नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आदर्श गाव बल्हाणे. आजच मला आवाज, बुलंद आवाज या माईकचा, या साऊंड सिस्टीमचा.
घेतला तुम्हाला पण घेतला घेत.
चंदन भाऊ, चंदन भाऊ नाना चौक पिंपळनेर यांचा साऊंड सिस्टीम देखील योग्य दरात मिळतो, लक्षात घ्या. पिंपळमध्ये पाचही ट्रॅक्टर त्यांचं साऊंड सिस्टीम होतं यावर्षी आणि सर्व तालुक्यात जातो, योग्य दरात देतात ते, त्यांचं अभिनंदन, धन्यवाद.
हे लावायचं. चलो सुरू करो.
पैलवानांना नेम लक्षात सांगितले रोहिदास पैलवानांनी. पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय. लगाइए पहलवान कुश्ती, शांत हो जाइए. काटेकोर लक्ष द्या कुस्तीवरती. आमचे बल्हाणे सर्व कार्यकर्ते माणसं मी अभिनंदन करतो, एवढे चांगले सहकार्य करतायत. पिंपळनेरपेक्षा भारी कडा आहे भाऊ. मी मनपूर्वक हात जोडून त्यांचं विनंती करतो. संजयराव दाभाडे, सोनवणे परिवार, विरारीस परिवार, कैलासवासी मोठा भाऊ हिम्मत नाना यांनी देखील या कड्याचं भूमिपूजन आणि ते अनिल पंडित महाराज आणि संजय दाभाडे यांनी केलेलं होतं. या कुस्तीचे पैसे कोणाकडे आहेत? इकडे बोलूया. मारली का? हा, याचे पैसे कोणा? हा,
कोणी लावलेली आहे कुस्ती? कोणी लावली?
ती 5000ची कुस्ती होती.
कोणी कोणी डिक्लेअर?
महाराज, हो महाराज, ती कुस्तीने ती आपण सांगितली ती टाका ते पैसा. आपण सांगितली होती ना, ती टाका ते पैसा 5000. हा, भारी कुस्ती होती, ती टाका. सांगितलं होतं काहीतरी करते पडी असते.
हे बघा, 11,000 मध्ये दोन 5-5 हजारच्या गोष्टी लावण्याचं ठरलं होतं वाटतं काहीतरी. ती 5,000ची गोष्टी आहे आणि चहाचा पुकारून लावलेली कुस्ती आहे ती कुस्ती.
महाराज तुम्ही काय म्हणे 11,000 कुस्तीला? महाराज, हो महाराज, तुम्ही 11 दोन दोन करा, ती टाका. चालू चालू. आणि शेवटची 5 त्याच पूर्णाची लावली जाईल, कोणाबरोबर खेळणार.
एक मिनिट, अगोदर कुस्ती लावायच्या पहिले डिक्लेअर करून घ्या बक्षीस कितीचं आहे, कोणातर्फे कुस्ती आहे.
बघा,
इथून डिक्लेअर झाल्याशिवाय कुस्ती होऊ देऊ नका, नाही तर अडचण होईल.
पैलवानांना मी हात जोडून विनंती करतो. पैलवान तुम्ही आले, तुम्हाला मी असं आहे लक्षात घ्या. पैलवान कसं आहे, मी पैलवान निघालेलो आहे, मधून निघतो, राग मानायचा नाही, पण तुम्हाला देणगी मिळेल. आमच्या इथं बलनचे सर्व आहेत कार्यकर्ते, ते देतील. मी फक्त बोलणारा माणूस आहे, माझ्यावरती काही नाही. पंच कमिटीने सर्व पैलवान चांगलं नाही. त्या काय म्हणे 11,000 दी द्या, दी 5,000.
5,000 रुपयाची कुस्ती विजयी पैलवानाला
नाही, याच्या पुढे आता याच्या पुढे ध्यान ठेवायचं. कुस्ती बक्षीस याला काढ जितू भाऊ काश पैलवान आणि प्रकाश हा पिंपळ्याचा आहे आणि प्रकाश आहे. निलेश महाराज आणि मोठं अप्पाई कुस्ती लावते. चला,
विलास नवल कुवर यांनी लावलेली 1100 रुपयाची कुस्ती पैलवान विजयी झालेला आहे. पैलवानाचं नाव अजय जाधव मालेगाव यांनी ती जिंकलेली आहे.
ही 1100 कुस्ती निलेश महाराज यांनी लावलेली आहे. अध्यात्मा यांच्याकडे आहे. पैलवान तो जागेवरती कुस्तीवरून शांत राहतो, त्याला म्हणतात पैलवान. हमने बहुत ऐसे बड़े बड़े पहलवान देखे हमारी जिंदगी में, जो शांत खड़े हो जाता है, त्याच्या लोक मागं पळतात, त्याला म्हणतात पैलवान. आपण आपली बडाई मारू नये, आपण आपलं करायचं नाही. खरा पैलवान दारासिंग, रुस्तम हिंद दारासिंग कैलासवासी पिंपळीला येऊन गेले होते. हे लहान लहान पोरं नव्हते त्यावेळेला, आम्ही त्यावेळेला होतो, बरोबर. काही माणसं आहेत तिथे. राम राम दादा, नमस्कार. सर्व धर्म समभाव, सर्वांचा धर्म एकच आहे. तो मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, हिंदू असो, या हिंदुस्थानामध्ये राहणारा माणूस त्याची एकच जात, एकच माणूस, तो म्हणजे हिंदू. हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र हमें बनाना है, हे लक्षात घ्या. कुश्ती हो रही है इस दंगल में, अच्छी सी कुश्ती हो रही है. गर्दी बढ़ते जा रहे हैं दोस्तों, हमें बहुत खुशी हो रही है. बस रोहिदास बोला, तुमचं काम करा तुम्ही. चला पोपटाप्पा, तुम्ही तुमचं काम करा. शिवाभाऊ लक्ष द्या. ओ शिवा, शिव मंडाण्यातलं शिवाभाऊ लक्ष द्या. इकडे तिकडे नको बघा, कुस्तीवरती लक्ष द्या. चॅनलवाले त्यांचं काम करतायत, वाजंत्रीवाले त्यांचं बरोबर काम करतायत. मध्ये कोणी येऊ नका. भांड्यांजवळ गर्दी कोणी करू नका. भांड्यांजवळ भांडे कोणाला बी देऊ नका. कोणी मागितलं तर भांडे द्यायचे नाही. सूचना, आम्ही चार लोक येऊ तिथं भांडे मागायला, कोणी बी तोडून द्यायचे नाही भांडे. भांडे भाऊ दाभाडे साहेब तुम्ही तिथं दाभाडे अण्णा लक्षात ठेवा.
एक मिनिट शांतता राहा. इकडे स्टेजवरती लखमापूरचा पैलवान आहे, याच्यावर 2100 रुपये लागले. याला धरायचे असेल त्याने इकडे या स्टेजकडे काय गर्दी करू नका.
फुकट काय चौकशा करू नका.
हा ना भाऊ, बसेल दादा, हो दादा, हो दादा.
2100 रुपये याच्यावर लागले. याच्याशी ज्याला उभा राहिला.
वंजी बाबा पवार यांनी 500 रुपयाची पेक्षा वाढवलं जाईल लागलं तर उद्या. चांगला तरुण पोरगा आहे. वाजंत्रीवाल्यांचं अभिनंदन, बसलेले माणसांचं अभिनंदन, बसलेले सगळं कौतुक. माझे माझे आदिवासी बांधव चांगले आहेत, मन मोकळे आहेत. ए जास्त फिरू नका बरं का, लगेच जा. अरे गर्दी करा आणि भांडे देऊ नका अजून, कारण गोंधळ होऊन जातो. लखमापूरचा पैलवान आलाय, त्याच्यावरती 2100 रुपयाची कुस्ती, नोरा कुस्ती चालणार आहे पैलवान. नाही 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 नाही, राग मानू नका, तुम्हाला शपथ आहे, तुम्ही चांगला पैलवान आहे, आपली इज्जत घालून घ्यायची नाही. नुरा कुस्ती कोण करतो माहितीये का? साला मूर्ख माणूस असताना पैलवान तो नुरा कुस्ती करतो, खरी कुस्तीवाला नुरा कुस्ती करत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवराय. लक्षात घ्या.
कुशाल दाभाडे, कुशाल दाभाडे.
होईल होईल, सांगा. मध्ये कोणी यायचं नाही, कड्यामध्ये भांडे गेले कोणी जायचं नाही, भांडे देऊ नका अजून, आपल्याला कुस्त्या 4 वाजेपर्यंत ठेवायचे. संभाजी आणि बटू पवार हे भांडे देतील, चांगले कुस्ती लावतील, इतरांना कोणाला अधिकार नाही द्यायला. युवराज भाऊ बी, आमचे युवराज भाऊ खान पाटील, लक्ष द्या. आमचे पोलीस बांधव या ठिकाणी होमगार्ड साहेब यांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. हे जुने माणसं आहेत, ज्यांच्यामुळे झाले परिणामस्थान लोक जुने, त्यांना इथं ठेवलेले आम्ही. बरं का दाभाडे साहेब, तुला हात नाही लावू द्यायचं. तुमच्या वतीने चांगला माणूस आला त्याला काढून द्यायचा.
2100 रुपयाच्या कुस्तीसाठी स्टेजवर पैलवान उभा आहे. ज्याला कोणी कुस्ती धरायची असेल पैलवानासोबत स्टेज जवळ यायचंय त्यांनी.
2100 रुपयाची कुस्ती लावलेली आहे स्टेजवर लखमापूरचा पैलवान. बघा, कोणी धरत नाही त्याला, त्याला कोणी दुसरा पैलवान पकडणार बी नाही. नुरावाला पैलवान पण चांगला पोरगा आहे तो. फिरवा त्याला दादा, फिरवा त्याला. वंजी पवार या पैलवानला फिरवत आहेत, धन्यवाद. खोदकामवाले आहेत का? हा योगेश भाऊ, खोदकामवाले असेल का काही? तुम्ही काय करायला पाहतो, एक ट्रॅक्टर ट्रॅक्टर फनाटेवाला ट्रॅक्टर बाय होई गेलं लगेच, हे लक्षात घ्या. पिंपळ तेच करतात. पुढच्या वर्षी मार्केट तयार होऊन जाईल मोठं. ज्यांना कुस्त्या लावायचे ते लावू शकतात, लक्षात घ्या.
बॅरिकेडसाठी परत दोन नावं आलेले आहेत आपल्याकडे. कैलासवासी श्री बापू दगा कुवर यांच्या स्मरणार्थ 2500 रुपयाचा बॅरिकेड जाहीर झालेला आहे.
आई कुस्तीकडे लक्ष द्या, मध्ये घ्या मध्ये.
याच्यानंतर दुसरं नाव आहे कैलासवासी सो लटकनबाई रूपचंद बिरारीस यांच्यातर्फे सुद्धा 2500 रुपयाचं बॅरिकेडसाठी नाव आलेलं आहे. अजून कोणी इच्छुक असेल बॅरिकेडसाठी त्यांनी बॅरिकेडसाठी नाव द्यायचं आहे. बॅरिकेड म्हणजे आपण आखाड्याला जे लावतो आजूबाजूला त्याच्यावर आपल्या स्मरणार्थीचं नाव लावलं जाणार आहे. पैलवान विजयी झालेले आहेत तिकडं.
या कुस्तीला 5 मिनिटं. दोघं पैलवान चिवटीचे आहेत. अत्यंत सुबक आणि तरुण पैलवान आहे बघा. दोघांची शरीर बावडी मस्त आहे. कपिल हा पोरगा देखील चांगला पोरगा आहे. कपिलने जवळजवळ नामसत्राला 3 कुस्त्या मारल्या चांगल्या. चला कपडे काढा आणि तुमचं नाव नोंदवा तिथं वरती जाऊन. कपडे तयार व्हा लोक.
पाचोरा आणि लखमापूरचे पैलवान यांची कुस्ती लागलेली आहे 2100 रुपयासाठी. आता आखाड्यातले पैलवान उतरतील, दोघांची कुस्ती होणार आहे, मोठी कुस्ती आहे.
कुस्ती करा पैलवान. बिनकामना कोणी भांडा मागू नका, कोणी भांडा दिलं जाणार नाही. तो बादलीवर पैलवान तरी लागते कुस्ती हाते. अशा कुस्त्या लागतील, कडे बादली ठेवतो देखील मग कुस्त्या लागतील.
भूषण डोंगराळकर यांना बादलीवर कुस्ती लागलेली आहे, त्यांचे प्रतिस्पर्धी पैलवान आहेत विलास सोनवणे मांगी तुंगी. या दोन पैलवानांची कुस्ती लागलेली आहे बादलीवर.
कुस्त्यांचा निर्णय. चला या कुस्तीला पैलवान 2 मिनिटं बाकी नाही, 2 मिनिटं म्हणा नाही तर कुस्ती सोड दिसू. 2 मिनिटं.
श्रीराम इन्फो चॅनलचे सांडेलचे माझे लहान बंधू या ठिकाणी आहेत. लवकर कपिल, चला जाऊ द्या, कुस्ती सोडा. दोघं पैलवान मजबूत आहेत, याला म्हणतात खरी कुस्ती.